नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणता भारतीय गोलंदाज कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा म्हणजे पाच विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे? कोणता भारतीय गोलंदाज कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा पाच विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जसप्रीत बुमराह. हा काय मित्रांनो, पाच वेळा विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे जसप्रीत बुमराह. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? कलात्मक जिम्नॅस्टिक वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इंडोनेशिया या ठिकाणी करण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरलेले आहे? जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाचवे राज्य हे महाराष्ट्र आपलं ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा कुठे होणार आहे? इंडियन ओपन ॲथलेटिक ॲथलेटिक्स स्पर्धा कुठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पुणे या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? दानस नावाचे चक्रीवादळ हे कोणत्या देशामध्ये आलेले आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तैवान या देशामध्ये दानस नावाचे चक्रीवादळ हे आलेले आहे. कोणत्या देशामध्ये मित्रांनो? तैवान. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंजाब. पंजाब राज्याने मुख्यमंत्री सेहत योजना ही सुरू केलेली योजना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, यू पी I सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरलेला आहे? यू पी I सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नामिबिया. काय मित्रांनो? नामिबिया हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठ आठवा मित्रांनो, सोळाव्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? सोळाव्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कझाकिस्तान या ठिकाणी सोळाव्या आशिया शूटिंग चॅम्पियनशिपचे म्हणजे आयोजन करण्यात येणार आहे. कोण्या ठिकाणी मित्रांनो? कझाकिस्तान या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ब्रिक्स शिखर परिषदचे आयोजन म्हणजे दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भारत या देशामध्ये करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, आशिया शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन दर किती वर्षाला करण्यात येते? आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचे आयोजन दर किती वर्षाला म्हणजे करण्यात येते? हा प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चार वर्षाला ते करण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे भारतातील सॉरी देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य हे कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुजरात राज्य हे प्रथम ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, श्यामप्रसाद मुखर्जी यांची जयंतीनिमित्त किती रुपयाचे नाणे जारी करण्यात येणार आहे? श्यामा प्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त किती रुपयाचे नाणे हे जारी करण्यात येणार आहे? म्हणजे किती रुपयाचे नाणे हे म्हणजे प्रसिद्ध करण्यात येणार आहे? तर किती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे पंचवीस रुपयाचे नाणे हे जारी करण्यात येणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंड इंग्लंडमध्ये टी ट्वेंटी मालिका जिंकलेली आहे? भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये टी ट्वेंटी मालिका ही जिंकलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीस वर्षानंतर महिलांनी टी ट्वेंटी ही वर्ल्ड कप म्हणजे जिंकलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, कोणत्या राज्याने सरकारी नोकरीमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या राज्याने सरकारी नोकरीमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो, तुम्हाला विचारण्याची खूप दाट शक्यता आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बिहार. बिहार राज्याने स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, इस्रो भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात येणार आहे? बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. इस्रो भारताने म्हणजे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात येणार आहे? पहा, ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात राज्यामध्ये दुसरे इस्रोचे सर्वात मोठे म्हणजे दुसरे अवकाश केंद्र हे उभारण्यात येणार आहे. कोण्या ठिकाणी मित्रांनो? गुजरात या राज्यामध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, कलादान प्रोजेक्ट भारत आणि कोणत्या देशाची योजना आहे? कलादान प्रोजेक्ट भारत आणि कोणत्या देशाची ही योजना आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे म्यानमार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, मानव व हत्ती सॉरी माने मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गज मित्र उपक्रम सुरू केलेला आहे? मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गज मित्र उपक्रम हा सुरू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आसाम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मुंबई शेअर बाजाराची स्थापना किती वर्षा वर्ष पूर्ण झाली आहेत? सॉरी मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दीडशे वर्ष हे पूर्ण झालेली आहेत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, मुंबईतील कनार्क पुलाचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? पहा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. मुंबईतील कनार्क पुलाचे नाव बदलून आता काय ठेवण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिंदूर हे ठेवण्यात आलेले आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? पहा, हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे छप्पन नद्या हे महाराष्ट्रामध्ये प्रदूषित आहेत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, तीस जून ते आठ जुलै दरम्यान कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पार पाडलेली आहे? तीस जून ते आठ जुलै दरम्यान कोणत्या ठिकाणी बॅड बॅडमिंटन स्पर्धा ही पार पाडलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बेंगळूर या ठिकाणी पार पाडलेली आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो, प्रत्येक वेळेस तुम्हाला वारंवार विचारण्याची खूप शक्यता आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात येतो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे किती किल्ले आहेत जे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बारा किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारताची पहिली युपीआय संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? भारताची पहिली युपीआय संचलित बँक कोठे सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बेंगळूर या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, एच यू एल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ओ कोण बनलेल्या आहेत? एच यू एल कंपनीच्या पहिल्या महिला एम डी आणि सी ओ कोण बनलेले आहेत?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रिया नायर हे काय मित्रांनो एच यू एल कंपनीच्या पहिल्या म्हणजे एम डी आणि सी ओ बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? प्रिया नायर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, कोणत्या राज्याने गणेश उत्सव साजरा सॉरी राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे? कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महाराष्ट्र हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशाच्या संसदेत म्हणजे भाषण केलेले आहे? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशाच्या संसदेमध्ये भाषण केलेले आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सतरा संसदेमध्ये नरेंद्र मोदी यांनी भाषण केलेले आहे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो सॉरी अठ्ठावीस मित्रांनो, चिकनगुनिया होण्यासाठी खालपैकी कोण कारणीभूत आहे? चिकनगुनिया होण्यासाठी खालपैकी कोण कारणीभूत आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इडिस इजिप्ती डास. काय म्हणतो? इडिस इजिप्ती डास ही काय चिकनगुनिया होण्यासाठी कारणीभूत असलेली डास आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ओडिसा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्री विजयपुरम. काय मित्रांनो? श्री विजयपुरम हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चालू घडामोडीचे तीस प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या मध्ये. धन्यवाद.